चित्र आणि शिल्पकला आणखी समृद्ध होण्यासाठी उद्योजकांनी चित्रकार, शिल्पकारांच्या कलेला प्रोत्साहन द्यावं असं मत ज्येष्ठ संग्राहक रवींद्र ओबेरॉय यांनी व्यक्त केलं. ज्येष्ठ चित्रकार सुनील पंडित यांच्या कलाकृतींच्या चित्रमेळ प्रदर्शनाला आजपासून Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये प्रारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते.
शारदा कला दालनाच्या सहासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त पुण्याच्या मुद्रित भाषा संशोधन मंडळाच्या सहकार्यानं ज्येष्ठ चित्रकार सुनील पंडित यांच्या कलाकृतींच्या चित्रमेळ या चित्रकला प्रदर्शनाला आजपासून प्रारंभ झाला. Kolhapur आतील दसरा चौकातील राजर्षी शाहू स्मारक भवनात आठ दिवस हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे. उद्योजक राहुल बुधले यांच्या हस्ते प्रदर्शनाचं आज उद्घाटन झालं. यावेळी प्राचार्य अजय दळवी यांनी Kolhapur च्या दैदिप्यमान कलापरंपरेचा आढावा घेतला. पंडित यांच्या चित्रांचं प्रदर्शन राज्यातील विविध प्रतिष्ठेच्या कलादालनात व्हायला हवं अशी अपेक्षा रवींद्र ओबेरॉय यांनी व्यक्त केली. यावेळी डॉक्टर राज होळकर, शिवाजी मस्के, विजय टिपुगडे आणि कलाप्रेमी उपस्थित होते.